नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. लास्ट ब्लॉगला तुम्ही खूप प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. जे चॅनलवर नवीन आहेत त्यांच्यासाठी, नुकतंच माझ्या भावाचं लग्न झालेले आहे आणि लग्नाचे सगळेच ब्लॉग यूट्यूब चॅनलवर अवेलेबल आहेत. लग्नानंतर आम्ही सगळेजणच म्हणजे पूर्ण परिवार विथ नवरदेव नवरी आलेलो आहेत माळेगावच्या दर्शनाला. आणि सगळ्यात अगोदर आम्ही इथे का आलो आहे, तर आमच्या घरापासून माळेगाव हे खूप जवळ आहे आणि त्यानंतर इथून आम्ही जाणार आहे तुळजापूरला. चला घेऊयात ह्या देवाचं दर्शन. परंपरेने खंडोबा हा शंकराचा अवतार मानला जातो. महाराष्ट्रात सगळ्यात मोठी यात्रा याच ठिकाणी भरली जाते, तेही थंडीच्या दिवसामध्ये. चला तर दर्शन घेऊयात. तर दर्शन वगैरे झालेले आहे आणि त्यानंतर इथे काही शॉप्स आहेत टॉईजच्या. तिथे इवा मामाच्या मागे हट्ट करत होती की मला काहीतरी घेऊन दे आणि त्यानंतर मामाने तिला हा ड्रम घेऊन दिला. आणि आमची सगळ्यात मोठी चूक होती की तिला ड्रम घेऊन देणे, कारण एकदा लहान मुलांच्या हातात असा ड्रम वगैरे किंवा आवाज करायच्या वस्तू दिल्या की ते काय शांत बसत नाहीत आणि आम्हाला अजून भरपूर प्रवास करायचा आहे. त्यानंतर मीही माझ्यासाठी भरपूर अशा वस्तू बघितल्या, पण मला काय जास्त आवडलं म्हणून मग मी माझ्यासाठी हा प्रसाद घेतला. याच्यातले जे दोन ऑरेंज कलरचे पेढे असतात ते मला खूप आवडतात. आणि तिथून पुढे आम्ही जाणार आहेत आता तुळजापूरला. तर जाण्याच्या अगोदर आता आम्हाला भूक लागलेली होती, कारण आम्ही सकाळी सकाळी निघालो. रस्त्यात एके ठिकाणी आम्ही जेवण करण्यासाठी उतरलो आणि उतरते वेळी मला गाडी लागली, म्हणजे मागच्या सीटवर मी बसले होते. पुढे येण्यासाठी मी घाई गडबड केली, कारण इवा धावपळ करतच होती आणि एकदम डोक्यात आणि लागल्यामुळे इथे इवा मला लाड करत होती. तिला माहिती आहे तिच्या मागे पळण्यासाठीच मी घाई गडबड करत होते. आणि त्यानंतर आम्ही इथे मस्त बासुंदी वगैरे खाल्ली आणि हे चॉकलेट तुम्ही बघू शकता किती मस्त आहेत. लहानपणीच्या आठवणीच येतात हे सगळं पाहिलं की. ते सगळं झाल्यानंतर काय आम्ही ऑर्डरही केलं होतं, पण तिथलं जेवण काय जास्त चांगलं नव्हतं आणि आम्ही घरून काही डबा वगैरे आणला होता. तर मी तर जास्त करून घरचं जेवण केलं. मला तसं बाहेरचं आवडतं, पण कधी कधी मूड वगैरे ऑफ असला की घरचं जेवण बरं वाटतं. मस्त असं आम्ही जेवण केलं आणि आता इथून पुढे आम्ही निघतोय तुळजापूरला. ते तुम्हाला सगळं नेक्स्ट व्लॉगमध्ये पाहायला मिळेल. व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you for watching. Bye.